अवकाळी पावसामुळे एप्रिल महिन्यामध्ये आपल्याकडे जे काही नजर अंदाजित आकडेवारी आली होती त्या अनुषंगाने आपण क्षेत्रीय स्तरावर पंचनामे केले. त्यामध्ये आज अखेर आमच्याकडं एकशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्राचे पंचनामे प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये गोंदिया आणि अर्जुनी मोरगाव या तालुक्यांचे पंचनामे बाकी आहे. तर या सहा तालुक्यांची मिळून आपल्याकडं एकोणचाळीस लक्ष रुपयाची मागणी शासनास आपण सादर करत आहोत. यासोबतच आपल्याकडं आता मे महिन्यामध्ये साधारणतः वीस ते बावीस मे दरम्यान जो पाऊस झाला त्याच्यामध्ये साधारणतः तीनशे एकाहत्तर हेक्टरची नुकसानीची प्राथमिक अंदाजित माहिती आपल्याकडे आलेली आहे. यामध्ये साधारण साडेआठशे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याची माहिती प्राप्त आहे. तर याही शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे.
तांदूळ आहे का? हो. कोणता?
हा म्हणजे सुंदर सुंदर धान आहे.
सुंदर
हो,
बारीक धान आहे, याचा तांदूळ चांगला चांगला आहे.
ते किती एकर मध्ये झाला असा नुकसान?
म्हणजे आता पुष्कळ आहे म्हणजे माझा हा दीड एकराचा आहे समजा.
म्हणजे पूर्ण अंकुरच फुटलाय.
पुरा पुरा
मग याला विक्री करायला गेला तर कोणी घेणार नाही, केंद्रवाले घेत नाही, सोसायटीमध्ये घेणार नाही.
कोणी घेणार नाही. नाही नाही.
अशा परिस्थितीमध्ये काय करावं शेतकऱ्यांनी, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आता का करावं कसं करावं?
बरोबर आहे, ठीक आहे.
सब धान झड़ गया पूरा, देखो.
धान झड़ गए ना जी, सब धान झड़ गए, दिखते नहीं वो.
हम
तुम्हारे आगे ना, तुम्हारे आगे तो.
हो, है है.
यासोबत एक मुद्दा राहिला आहे आपला, तो घ्यायचा का? सोळाशे मेट्रिक टन आहे, परंतु त्याचा आता अजून होत आहे साठ, अजून काही पूर्ण झालेलं नाही. ठीक आहे.